नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनानंतर संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला. प्रियाच्या निधनाने तिचा पती शांतनू मोघे हा देखील पूर्णपणे कोलमडून गेलाय. प्रियाच्या आजारपणात शांतनूने तिला खूपच साथ दिली. त्याने त्याचे सर्व काम सोडून प्रियाची सेवा केली. काही दिवसांपूर्वीच तो येड लागलं प्रेमाचे या मालिकेमध्येही झळकला होता. मात्र अचानक प्रियाची प्रकृती खालावल्याने त्याला ही मालिका सोडावी लागली होती. शांतनूने काम केलेले एपिसोडही प्रियाने पाहिला होता आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिने अखेरचा श्वास घेतला. प्रियाच्या निधनाला आता काही दिवस उलटले आहेत आणि या दुःखातून शांतनू अजूनही बाहेर आलेला नाही. मात्र आता प्रियाच्या निधनानंतर शांतनूने पुन्हा एकदा येड लागलं प्रेमाचे या मालिकेच्या शूटिंग सेटवर परतण्याचा निर्णय घेतला आहे. त्याने पुन्हा एकदा त्याचं काम सुरू केलं आहे. तो या मालिकेच्या शूटिंग सेटवर परतला आहे. तर शांतनूचं काम असंच सुरू राहू दे आणि त्याला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.